नमस्कार, सारिकाज रेसिपी अँड ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी जाणार आहे मुंबईला. हा आहे पनवेल रेल्वे स्टेशन. इथून लोकल ट्रेन पकडून मी मुंबईला जाणार आहे. ह्या लोकलचा तिकीट 40 रुपये रिटर्न तिकीट आहे. साधारणपणे पनवेलवरून मुंबईला जाण्यासाठी 1 ते 1.5 तास वेळ लागतो. तुम्ही जर ट्रेनमध्ये प्रवास करत असाल तर तिकीट नक्की काढा, कारण की तिकीटची चेकिंग ही ट्रेनमध्ये नाही होत. ते स्टेशनवर उतरल्यावर TC नक्की चेक करतात. आता मी ट्रेनमधून उतरलेली आहे. हा समोर जो स्टेशन आहे तो आहे CST railway station. सर्वात मोठा रेल्वे स्टेशन आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा आहे. इथे समोर जी बिल्डिंग आहे ती आहे छत्रपती शिवाजी टर्मिनस. काही जण VT station या नावाने सुद्धा या स्टेशनला ओळखतात. आणि जी समोर ही बिल्डिंग आहे ती आहे आपली मुंबईची महानगरपालिका म्हणजेच BMCचं मुख्यालय. आता CST railway स्टेशनवरून टॅक्सीमध्ये बसून आपण ताज हॉटेलच्या इथे जाणार आहोत, गेट ऑफ इंडिया हे बघण्यासाठी. प्रत्येक मुंबईकराला पडणारा प्रश्न म्हणजे साऊथ मुंबईमध्ये रिक्षा का नाही दिसत? याच्या मागे 2-3 कारणे आहेत. तुम्हाला जे चांगलं वाटेल ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सगळ्यात पहिलं कारण म्हणजे साऊथ मुंबईची स्थापना इंग्रजांच्या काळात झालेली होती. तेव्हा रस्ते खूपच लहान होते. ते रस्ते आता क्वचितच कुठेतरी वाढवलेले आहेत. त्यामुळे तिथे होणाऱ्या ट्रॅफिकमध्ये रिक्षाची भर नको म्हणून साऊथ मुंबईमध्ये रिक्षाला बंदी करण्यात आली आहे. दुसरी गोष्ट, साऊथ मुंबईमध्ये काळीपिली टॅक्सी चालत होती. पहिल्यापासून इथे टॅक्सीवाल्यांचा वर्चस्व. आता इथे रिक्षा आली तर टॅक्सीवाल्यांच्या धंद्यावर परिणाम होऊ शकतो, म्हणून टॅक्सी युनियनवाल्यांनी रिक्षा आणण्यास बंदी घातली. आता त्यामध्ये अजून एक कारण सांगितलं जातं की साऊथ मुंबईचा एरिया एकदम पॉश एरिया आहे. इथे भारी हायफाय गाड्या चालतात.
स्पोर्ट्स बाईक
या सगळ्या श्रीमंतीमध्ये गरीब रिक्षाची भर नको म्हणून सुद्धा इथे रिक्षाला बंदी आहे. तुम्हाला जर पूर्ण मुंबई फिरायची असेल तर CST railway स्टेशनच्या इथून बस असते. या बसचं तिकीट 350 रुपये आहे. ही बस तुम्हाला मुंबईमधलं सर्व ठिकाण दाखवते. आता आपण टॅक्सीमधून उतरलेलो आहोत. आता समोर तुम्हाला दिसत असेल गेट ऑफ इंडिया.
ही गर्दी आहे ही 15 ऑगस्ट असल्यामुळे खूप गर्दी होती, त्याच्यामुळं बोटीमध्ये पण फिरायला नाही भेटलं. जर तुम्ही इतर वेळेस गेलं तर तुम्हाला बोटीमध्ये सुद्धा फिरायला भेटेल. या गेट ऑफ इंडियाच्या इथून बोटीन तुम्ही अलिबागला, एलिफंटा इथे सुद्धा जाऊ शकता. इथे हा समोर जो दिसतो तो आहे ताज हॉटेल. हा ताज हॉटेल जमशेदजी टाटा यांनी बांधलेला आहे. आता ही ठिकाणं दोन बघून झालेली आहेत आपली. आता आपण जाणार आहोत CST मार्केटमध्ये. हा आहे CSTचा अंडरग्राऊंड मार्केट. इथे तुम्हाला सर्व प्रकारच्या वस्तू मिळतात. कपडे, खेळणी, बुटं, सर्व प्रकारचे वस्तू इथं असतात. इथे समोर आपल्याला ब्रिटिशकालीन बिल्डिंग दिसत आहे. हे कॉलेज आहे. हे सर्व बिल्डिंग दगडाच्या बिल्डिंग आहेत. इथे बघू शकता तुम्ही किती सुंदर अशा आहेत. जर आपल्या मुंबईमध्ये इंग्रज आले नसते तर आज ह्या बिल्डिंग आपल्याला बघायला नसत्या मिळाल्या. त्यांच्यामुळे आज सर्व मुंबईमध्ये या बिल्डिंग आपल्याला बघायला मिळतात. इथे समोर जी एक बँक दिसत आहे ती डच बँक आहे. ही बँक सुद्धा ब्रिटिशकालीन आहे. बघू शकता तुम्ही किती मोठी अशी बँक आहे. तुम्ही इथे बघू शकता, इथे काही लोक क्रिकेट खेळत आहेत. हे आहे आझाद मैदान आणि त्याच्या समोर जे आहे ते आहे बॉम्बे जिमखाना, म्हणजेच मुंबई जिमखाना आहे.
यांची काय प्राइस?
हे बोलायचं 950, 400 फिक्स आहे. हे आपण घेणार 350 फिक्स आहे.
350 का?
हां, हे घेणार 400 400. पहिला 250 250 300 असे.
फिक्स आहे. आणि हे वन
500 रुपये.
500 रुपये. त्यात काय कमी करणार?
कमी करा, 1250 बोलणार, मग कमी करणार 800.
500पर्यंतच का ते? आणि वर लावले ते?
300 रुपये.
300. आणि आतमध्ये
500 रुपये.
500 रुपये.
हां, काय लागलं हे इथं लागलं, काय लागलं ते सगळं कटिंग लागलं असं.
हे बुटीमध्ये आहेत का?
हां, बोला बोला.
यांची प्राइस काय?
आता बोलायला 600 मला 300 रुपये लागते ना, फक्त हा घेणार 350 लागतो तुम्हाला हा घेणार.
350पर्यंत. लेगीज नाही का तुम्हाला? हे पण 750ला का?
मैडम, चीज अच्छी ले रहे हो यार. एक लीटर है ये. ओ मैडम, ओ मैडम.
पॅन्ट 800 में?
1100 में दो है, सेल है. 1100 में दो.
1100 में दो क्या?
सेल है.
सेल.
15 अगस्त का सेल है.
सभी पर सेल है क्या? सभी पैंट पर सेल है?
इस खाली इसका, इसका और इसका.
हाँ, दोनों का है क्या?
ये लोग, ये भी आएगा.
ये भी 1200 में? हाँ.
11 में दो.
1100 में दो.
कोई भी लो, साइज सब मिलेगा आपको, 28 से लेकर 40 साइज तक आएगा.
एक ही पैटर्न में सेल है क्या?
हाँ.
दूसरे में नहीं क्या?
ये सब है ना, सब कोई भी लोगे, कलर चॉइस करोगे, इसमें साइज मिलेगा.
एक ही में
दो पीस लेना पड़ेगा आपको 1100 में.
1100 में. ये कितने की है? 200 की एक है. हाँ, और ये ऊपर की टी शर्ट 100, 150 की एक. हाँ, और ये ऊपर का 250 में सब क्या? ये 350 का.
प्राइस काय आहे?
बार्गेनिंग प्राइस ज़्यादा होता है मैडम, लेकिन लेने देने का रेट है 900 रुपये.
900.
क्वालिटी अच्छी है, कपड़ा फिनिशिंग देख रहे हो, सब स्टेशन में.
कम नहीं क्या कुछ?
मैडम, कम करके देखो, यकीन करो, 1400 बोलने का रेट है. और दूसरा कलर का 800 मैडम, कितना, एक या दो?
एक ही.
एक ही चाहिए? लाइए, पैक कर दो सर.
पैक के दे, तो इतना बोलता है.
कुछ कम नहीं होगा?
100 रुपये मांग रहे हैं, 1400 मांगा होता तो फिर.
ये पैंट का क्या रेट?
ये वाला?
हाँ.
400 रुपये का है.
400 रुपये में?
हाँ, जीन्स का है सब कपड़ा, डेनिम में. कलर देख लो कौन सा लेंगे, तीन कलर है उसमें. बोलिए मैम, कॉटन पैंट, जॉगर्स का.
और बच्चों का, बच्चों के पैंट का?
बच्चों का 350 का है, 350.
350 का. कम नहीं क्या कुछ होगा?
नहीं, कम नहीं करते, फिक्स प्राइस.
Fix price. और ये ऊपर रखा है, ये पैंट का क्या प्राइस है?
कौन सा?
ये.
हाँ, वो वाला 450 है, 500 है वो वाला.
हाँ, 450 का. उसमें भी कम नहीं होगा?
कम नहीं होगा.
Fix rate. ये प्लाजो का क्या हुआ? 200 में. हाँ, ये शर्ट का क्या प्राइस है? इसका क्या प्राइस है? 400 रुपये में. रेट फिक्स क्या, कम नहीं होगा क्या? हाँ। और ये टी शर्ट? 350.
कौन सा दिखा?
और ये ट्रैक? ट्रैक का क्या प्राइस है? 250. रेट में कुछ कम नहीं होगा क्या? एक ही रेट. अशी मुंबई जी तुम्ही दिवसभर जरी फिरलात तरीसुद्धा कमी पडेल. ही जी बस आहे ही तुम्हाला CST railway स्टेशनवरून मिळेल. 116 नंबरची ही बस असते. हिचं तिकीट 350 रुपये आहे. ही बस तुम्हाला पूर्ण मुंबईमध्ये फिरवेल.
तर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सारिकाज रेसिपी आणि या ब्लॉग चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू अशीच एक नवीन व्हिडिओ घेऊन.